आपल्यासमोर देखावा सादर होतोय. पहिला साईंचं आगमन होतंय. शिर्डीवासी साई, ज्यांनी पाण्यावरती दिवे पेटवले, असा नृत्य आविष्कार, असा कला आविष्कार आपल्या समोर. साईबाबांचं आगमन झालेला. साईबाबांसाठी टाळ्या वाजवा. अतिशय सुरेख साईबाबांची भूमिका, अतिशय सुरेख अशी सादर होते. दोन चिमुकल्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. साईबाबांचं आगमन होतंय. जरी हे मंडळ परचुरीचं असलं तरी आपल्या या स्थानिक या गावातील सुद्धा मंडळाचे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी आहेत. साईबाबांचं आगमन होतंय. साई की जानी एक वेगळा, सबका मालिक एक. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, सबका मालिक एक है. अरे ईश्वर या अल्लाह एक है, देव एक आहे. हा मंत्र ज्यांनी अवघ्या जगाला दिला, त्या साईबाबांचं आगमन होतंय. अतिशय सुरेख असं या ठिकाणी एक वातावरण निर्मिती साईची झालेली आहे. तिच्या आज आपल्यामध्ये सुद्धा असंख्य साई भक्त असतील आणि निश्चितच आपल्याला शिर्डीची आठवण झाली असेल, जाणीव झाली असेल. साईबाबांच्या लीला आपल्याला ज्ञात आहे. आपण सर्व साई भक्त आहोत. सबका मालिक एक, ईश्वर एक आहे. हा संदेश ज्यांनी समस्त मानव जातीला दिला, त्या साईबाबांचं आगमन परचुरी पथकाने या ठिकाणी एक सुंदर असा देखावा आपल्या समोर.
टाळ्या विसरलात की काय? इतका सुंदर नृत्य आविष्कार सादर झाला, इतकं आपण रममाण झालात, इतके मोहित झालात या कलाकृतीमध्ये की आपण स्वतःला विसरला. ही तर कलाकाराची पोचपावती असते आणि ती पोचपावती तुम्ही अजून दिलेली नाहीये. जरा जोरदार टाळ्यांचा गजर साईबाबांसाठी झाला पाहिजे. वा वा, क्या बात आहे. आपण सर्वांनी टाळ्यांचा गजर दिला त्याबद्दल सर्व इथल्या दर्दी रसिकांना मनापासून धन्यवाद. आपल्या समोर एक पारंपरिकता की ज्यांनी ज्या वेळेला मगाशी विजयरावांनी उल्लेख केला की ही स्पर्धा कोसुंब या ठिकाणी सुरू झाली आणि पहिल्यांदा या पंचक्रोशीतला संघ तिथं दाखल झाला असेल तर तो परचुरीचा संघ. की खऱ्या अर्थाने ढोलवादन कसं असावं ते परचुलकरांसारखं असावं. एक पारंपरिकता. ती पारंपरिकता आजही परचुलकरांनी आपली जोपासलेली. आजही परचुरीमध्ये ज्यावेळेला चंडिका देवीची पालखी निसते त्यावेळेला अगदी आबालवृद्ध स्वतःच देहभान विसरून त्या पालखी नृत्यामध्ये सहभागी होतात, त्या घोरपामध्ये सहभागी होतात. एक देखणं असं घोरीप आपल्याला या परचुरीमध्ये अनुभवायला मिळतं, पाहायला मिळतं. किती उशीर होते, काही होते, पण परचुलकरांचा उत्साह कधी मावळत नाही. आणि जवळपास 10 वर्ष त्यांनी या पालखी नृत्यामध्ये गाजवली. नंतर काही कालावधीमध्ये थोडासा ब्रेक घेतला आणि मला वाटतं या वर्षी परचुरीमध्येच जे 3 संघ सहभागी झाले होते त्याच्यामध्ये सुद्धा या पथकाने आपली जी पारंपरिक ती मात्र जोपासली, ती तिथं दाखवून दिली. हा, सुरू करायचा, स्टार्ट. या ठिकाणी आपल्याला जी आपली जी पालखी नृत्याची जी पारंपरिकता, जे पारंपरिक कौशल्य आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. तो पारंपरिकता जो वाद्यांचा मेळ आहे, पारंपरिकता जो ढोलांचा आवाज आहे.
मी सुरुवातीला म्हटलं की प्रत्येक पंचक्रोशीमध्ये ढोल वाजवण्याचं कसब वेगळा. जवळपास अनेक ठिकाणी परचुलकर आपलं हे कसब दाखवण्यासाठी, मग फुणगुसला असेल की वेगवेगळ्या ठिकाणी पालखी नृत्य, पालखी नाचवण्यासाठी या पथकाला आमंत्रित केलं जातं. मग फुणगूस असेल किंवा इतर देवरूख भाग असेल, या ठिकाणी या मंडळाला आमंत्रित केलं जातं पालखी नाचवण्यासाठी, ज्या वेळेला शिमग्याचा उत्सव असतो त्यावेळेला. पारंपरिक जो नृत्य प्रकार पालखीचा तो आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. एक पूर्णपणे पारंपरिक, आपल्या आजा पंजाने ज्या पद्धतीने पालखी नाचवली तोच ठेका, तीच पद्धत सोमेश्वर आई चंडिका पालखी नृत्य पथकाने आपली कायम ठेवलेली आहे. याच्यामध्ये जे कलाकार आहेत, जय जय हनुमान सेवा मंडळाचे सुद्धा कार्यकर्ते याच्यामध्ये आहेत. मग विजय लिंगायत असतील किंवा बारको लिंगायत, ही सगळी मंडळी या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. जवळपास हा सगळा जो संघ आहे, हा संघाकडे आपण नजर टाकली तर जवळपास 40च्या पुढचे सगळे सवंगडी आपल्याला याच्यामधून पाहायला मिळत आहेत. कोणी 40 असेल, कोणी 50 पार केलेला असेल. ही सगळी जवळपास 20 वर्ष तो पालखी नृत्याचा आविष्कार त्याने दाखवला, जी आपली पारंपरिकता जोपासली. मला आठवतंय की ज्यावेळेला कोसुंबला पालखी नृत्य स्पर्धा झाली आणि पहिल्यांदाच त्या स्पर्धेचा सुद्धा मी पाहायला गेलो होतो आणि परचुलकरांचे जे मोठमोठे जे ढोल होते ते ढोल घेऊन ही सगळी मंडळी त्या ठिकाणी गेलेली होती. आज आपण ढोलांचे आकार बदललेले पाहायला मिळतोय, पण पूर्वीच्या काळी लाकडी ढोल, तांब्याचे ढोल असे ढोल वाजवले जायचे आणि जवळपास माणसाच्या उंचीपेक्षा जास्त लांबीचे ढोल घालून त्यावेळची आपली आजे पंजे हे ढोल वाजवत असत. आता फायबरचे ढोल आले, चामडी ढोल होते, त्यांना गरम केलं जायचं.
आणि ही पारंपरिकता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा एक वेगळा नृत्य आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो. चौघांनी चार खूर पकडलेले आहेत. हे 50शी पार केलेली मंडळी आहे. लक्षात घ्या, ही 50शी पार केलेली मंडळी आहे. आणि या वयामध्ये विजयराव किंवा आपले बंड्या थोटप, ही सगळी मंडळी, सत्यविजय लिंगायत, जवळपास 50शी पार केलेल्या या मंडळींनी हे कसब दाखवणं खरं वाखाणण्यासारखं आहे. खऱ्या अर्थाने यांच्यासाठी टाळी झाली पाहिजे, कारण तरुण पिढी असेल तर ते अशा प्रकारे नाचवू शकते, पण या वयात सुद्धा आपली कला, आपल्यातला उत्साह कमी झालेला नाहीये, याचीच चुणूक या मंडळींनी दाखवून दिलेली आहे. तर दोन सख्खे भाऊ आबा आणि एका बाजूला आपण पाहिलं तर विनया, दोघांनी पालखी नृत्य या ठिकाणी सादर केलेलं आहे. वा, क्या बात आहे गणेशराव, सुंदर. एक बुजुर्ग सत्यविजय लिंगायत आणि विजय लिंगायत यांच्या खांद्यावरती पालखी आहे. एक जुना नृत्य आविष्कार, अतिशय सुरेख, तालबद्ध, शिस्तबद्ध. परचुरी गावचे माजी सरपंच महेश लिंगायत. परचुरी गावामध्ये चंडिकाईची पालखी मला वाटतं या पंचक्रोशीमध्ये सर्वात जड अशी पालखी आहे. आणि तिचं जे अंतिम घोरीप शिवणीच्या ढावावरती होतं आणि तिथं जो नृत्य आविष्कार असतो त्याला तोड नसते. प्रत्येक जण त्याच्यामध्ये न्हावून निघालेला असतो, प्रत्येक जण स्वतःला विसरलेला असतो, प्रत्येक जण कधी एकदा माझ्या आईची पालखी माझ्या खांद्यावरती मला मिळेल. एक क्षणभर सुद्धा पालखी खांद्यावर टिकत नाही, त्यावर दुसरा खांदा मारायला तयार असतो. इतकी चढाओढ त्या ठिकाणी लागलेली असते, इतका सुंदर नृत्य आविष्कार त्या ठिकाणी होतो, एवढी अफाट गर्दी असते, पण तिथं अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने पालखी नृत्य आपल्याला अनुभवायला मिळतं, पाहायला मिळतं ते आपल्या शेजारच्या परचुरी गावामध्ये. या ठिकाणी सुद्धा मला वाटतं सलग 2 वर्ष या गावामध्ये सुद्धा मी 2 वर्ष सहभागी झालेला आहे. एक वेगळं चैतन्य निर्माण करण्यासाठी एक इथल्या स्थानिक IPL type एक कबड्डीची स्पर्धा या ठिकाणी भरवली जाते. समोर आईची पालखी मांडावर बसलेली असते, नवलाई देवीची पालखी मांडावर बसलेली असते आणि इथली सगळी मंडळी त्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन स्वतःला विसरण्याचा प्रयत्न करतात. एक वेगळं चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करत असतात. वा, क्या बात आहे. वा नितीन लिंगायत.
ढोलाची काठी ज्या पद्धतीने पडते त्या काठीवर त्याच पद्धतीने आपल्या पावलाचा ठेका सुद्धा असला पाहिजे. मंगेश लिंगायत ही सगळी मंडळी अतिशय सुरेख ढोल वादन. पालखी नृत्याचा जो आत्मा असेल ते ढोल वादन असतं, कारण हा ढोल वादन करणारा जो गडी आहे तो त्या ढोलाच्या काठीप्रमाणे डोलला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावरती भावही त्याच पद्धतीने आले पाहिजे आणि तशाच प्रकारचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मग नितीन लिंगायत असेल किंवा वा वा, की ज्या वेळेला एक वेगळा नाद ढोलांचा आपल्या कानावरती पडतो त्यावेळेला आपले पाय सुद्धा ठेके धरायला लागतात, आपला पाय सुद्धा हलायला लागतं, आपलं शरीर सुद्धा थरथरायला लागतं. इतकी ताकद या ढोलाच्या काठीमध्ये असते, ढोल वाजवणाऱ्या या सवंगड्यामध्ये असते. बंड्या ठोटम आणि महेश लिंगायत पालखीचा नाचवण्याचा एक वेगळा नृत्य आविष्कार आपल्या समोर सादर करतायत. पुन्हा एकदा एक सुरेख, फक्त तिघांच्या डोक्यावरती तीन खूर आहेत, एक खूर आधार तरी आहे. अरे काय टाळ्या वाजवा रे बाबा तो, वा वा क्या बात आहे, काय बॅलन्स आहे. सुंदररित्या एक वेगळा नृत्य आविष्कार या ठिकाणी सादर केला. ढोल पथकासाठी माननीय मोघे वकील यांच्याकडून 121 रुपयांचा बक्षीस आलेला. नितीन लिंगायत आपल्यासाठी मोघे वकील खुश झालेले आहेत, 121 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे आपल्यासाठी. परचुरी गावचं एक बुजुर्ग व्यक्तिमत्व सत्यविजय लिंगायत डोक्यावरती पालखी घेतलेल्याने एक वेगळा नृत्य आविष्कार आपल्या समोर सादर होतोय. जवळपास आपण पाहतो की डोक्यावरती पालखी घेऊन नाचवणं खऱ्या अर्थाने एक वेगळं कसब असतं. अनेक मंडळी, मला वाटतं इथले स्थानिक सुद्धा अनेक मंडळी अशा प्रकारचा नृत्य आविष्कार सादर करणारे असतील. एक वेगळे कौशल्य आहे.
देवाची पालखी डोक्यावरती आहे, आपल्या पायाचा सुंदर पदन्यास आहे आणि योग्य रीतीने बॅलन्स सांभाळून पालखी नृत्य केलं जातं. पुन्हा एकदा डोक्यावरती पालखी नृत्य आपल्यासमोर सादर होत आहे. आबा लिंगायत. मला ह्याच्यात एक कमी जात होते, तो म्हणजे भरत लिंगायत, की तो झांज पथक मी त्यांचं परचुरीत पाहिला होता झांज वाजवताना, अतिशय मनमोहक असं झांज नृत्य या ठिकाणी मला दिसत नाहीये. भरत लिंगायत. पालखी नृत्य करावं ते कोकणी माणसाने. कोकणी माणूस कुठेही असेल, पण शिमगा गावात माझ्या देव येतोय म्हटल्यानंतर, माझ्या घरी देव येणार आहे म्हटल्यानंतर तो लाखाच्या कामावरती लात मारेल, पण देवाच्या ओढीने त्याचे पावलं गावाकडे वळवली जातात, वळली जातात. असा हा कोकणी माणूस. बॅलन्स आहे बघा, फक्त डोक्यावरती पालखी आहे, एक वेगळा प्रकार करण्याचा एक प्रयत्न आहे. एक आधुनिकता सुद्धा आपण केली पाहिजे यासाठी की कोणत्या प्रकारची एक या ठिकाणी मला वाटतं अचानक हे सगळे प्रकार आपण जे परचुरीचे बघतो हे सगळे अचानक आहे. याच्यामध्ये एक प्रयत्न चांगला आहे, एक सुरेख प्रयत्न आपला चाललेला आहे. आपल्यामध्ये पारंपरिकता आहे, आधुनिकतेची सुद्धा काही संधी आपण दाखवून देत आहे. दोघांनी पालखी आपल्या डोक्यावरती घेतलेली आहे. मला वाटतं दोन ठिकाणी मी परचुरीचा संघ पाहिला, पण दोन्ही ठिकाणी त्यांनी अचानक एंट्री घेतली. पण अचानक एंट्री घेऊन सुद्धा आपलं जे कसब आहे ते कसब मात्र त्यांनी इथं दाखवून दिलेलं आहे. कारण या सगळ्या प्रकारासाठी अतोनात मेहनत घ्यावी लागते, की अनेक वेळेला प्रॅक्टिस करावी लागते. जशी नाटकाची प्रॅक्टिस आपण तालीम करतो तशी याची तालीम करावी लागते. आणि तालीम कुठे होत नाही परचुरीची, कारण याच्यातली काही मंडळी रत्नागिरीला राहणार आहेत, काही देवरुखला राहणार आहेत.
आणि त्यामुळं एकत्रितची तालीम आवश्यक आहे, एकत्रितचा सराव आवश्यक आहे. याच्यामध्ये परचुलकर थोडंसं कमी पडतायत, अन्यथा निश्चितच एक चांगला संघ आपण उभारू शकता, चांगला संघ बांधू शकता. अतिशय सुरेख असा वेश धारण केलेला आणि खऱ्या अर्थाने त्या छोट्या झेंडेवाल्यासाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्याकडे माझं लक्षच नव्हतं. वा वा, क्या बात आहे. सुरेखरित्या झेंडा नाचवला जातोय. हिंदू धर्माचं प्रतीक असणारा भगवा. की याच भगव्यासाठी अनेक मराठी वीरांनी आपलं रक्त रणांगणावरती सांडलं. तो भगवा हिंदू धर्माचं प्रतीक, छत्रपती शिवरायांचं प्रतीक, भागवत धर्माचं प्रतीक, हिंदू धर्माचं प्रतीक म्हणजे भगवा. की जो भगवा ज्या वेळेला डौलाने फडकतो त्यावेळेला निश्चितच एक मुठभर मांस प्रत्येक हिंदूच्या शरीरावरती निर्माण होतो, असा हा भगवा. क्या बात आहे समीर लिंगायत. आपल्या या स्थानिक पंचक्रोशीतला हा संघ आहे, सोमेश्वर चंडिका नृत्य पथक परचुरी. झाली 15 मिनिटं. ज्या सेवक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच भगवान हनुमंत. हनुमंताने सेंदूर धारण केला, तेल त्याला आवडतं, कारण ज्या वेळेला द्रोणागिरी घेऊन जात असताना भरताने बाण मारला आणि मग भरताने हनुमंताला झालेली जखम भरून काढण्यासाठी शेंद्राचा वापर केला, तेलाचा वापर केला आणि म्हणून हनुमंताला तेल